समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्ह्यातील पनवेल महानगरपालिका हा जो महानगरपालिकेचा जो क्षेत्र आहे, ही मोठी महानगरपालिका या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि या महानगरपालिका क्षेत्राचा पनवेल महानगरपालिका क्षेत्राचा शहर जिल्हाध्यक्ष म्हणून आदरणीय आमचे प्रभाकरजी कांबळे साहेब यांची जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून मोहनीश गायकवाड यांची या ठिकाणी आज नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठिकाणी ज्यांना आपण जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यांची नियुक्ती केलेली आहे ते प्रभाकर कांबळे एक होतकरू आणि चांगला डॅशिंग असा कार्यकर्ता आहे. त्यांचे सामाजिक संघटना त्यांची आहे स्वतःची, त्याच्यामार्फत विद्यार्थ्यांचे एक प्रश्न असतील, सामाजिक नागरिकांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नावर सतत लढा देणारा एक चांगला कार्यकर्ता या अनुषंगाने आम्हाला मिळालेला आहे आणि त्यांना आम्ही या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे भविष्यात पनवेल महा महानगरपालिका या ठिकाणी पक्ष आणखी जोमाने वाढेल आणि ताकदीने वाढेल असा आम्हाला विश्वास आहे.
कोकण पदवीधर म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची काय भूमिका असेल?
आदरणीय मित्रांनो, आता येणाऱ्या सव्वीस जूनच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघामध्ये आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार भाजप आणि रिपब्लिकन पक्षाच्या युतीच्या अंतर्गत जो दहा टक्के वाटा सातत्याने मागत असतो आम्ही, त्याच पद्धतीने यंदाच्या पदवीधर संघ आणि शिक्षक संघामध्ये आम्हाला वाट वाटा तो मिळावा अशी मागणी आम्ही युतीमध्ये केलेली आहे. आणि निश्चितपणे या रायगड जिल्ह्यामधल्या मतदार म्हणून पदवीधर संघ आहे, त्याच्यामध्ये रिपब्लिकन भाजपा युतीतून रिपब्लिकन उमेदवार पदवीधरामध्ये उभे उमेदवार उभा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि तोच पक्षाच्या आदेशानुसार आणि युतीमधूनच उभा राहील अशा पद्धतीचा एक प्रकारे आमचा निर्णय आहे.